हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे नाजनीन. चला तर आज मी पोकळ झुणका करणार आहे, अगदी झटपटच साधं सोपं. चला तर आता करायला घेते. आता कढई ठेवलेलं आहे गॅसवर मी आणि तीन ते चार चमचे पोकळ झुणक्याला तेल खूप लागते म्हणून तीन ते चार चमचे तेल घालावं. आता मी मोहरी घातलेलं आहे, जिरं. आता त्याला थोडं तडका आलं की एक ग्लास पाणी घ्यायचं. मी पाणी घातलेलं आहे एक ग्लास आणि एक वाटी दूध, दूधसुद्धा घातलेलं आहे एक वाटी आणि थोडं पाणी. आता तुम्हाला जितकं तिखट लागते तितकं तुम्ही चटणी घालू शकता. एक ते दोन चमचे चटणी, चवीनुसार मीठ, हळद. आता ह्याला जरा हलवून घ्या. आणि आता बेसनचं पीठ म्हणजे चण्याचं पीठ. आणि झटपट आज मी दाखवणार आहे झुणका, पोकळ झुणका करून. आता ह्याला दोन ते तीन चमचे मी ना बेसन पीठ घातलेलं आहे. आता ह्याला चांगलं असं एक जीव करून हलवून घ्या चांगलं. गाठी तेन सगळं त्याचे फोडून घ्या असं हलवून. कलर पण चांगला आलेला आहे. हे बघा, ह्याला चांगलं असं शिजवून घ्या. ह्याची गाठी वगैरे फोडा आणि चांगलं ह्याला हलवल्याशिवाय गॅस बंद करायचं नाही. ह्याला चांगलं एक जीव करून चांगलं हे करा, सुट्टं करण्याचा प्रयत्न करा असं हलवल्यानंतर. चला तर मग आता आता ह्याला गॅस बारीक करतो मी, किंवा गॅस बंदच करून ठेवा. आणि आता ह्याला थ झुणक्याला जरा थंड करायला ठेवूया, कारण की थंड के झाल्याशिवाय सुट्टं होणार नाही आहे. आता मी वरनं तीळ घालून घेते. खोबऱ्याला खिसलेला खिसलेला आहे ते घालून घेते, खोबरं घालून घेते खिसलेलं आहे. आणि आता कोथिंबीर वरनं घालून घेते. आता चमच्यानं असं त्याला चांगलं हलवून घ्या. जोपर्यंत सुट्टं होत नाही तेवढं तोपर्यंत जरा चांगलं हलवून घ्यायचं. आणि खूप पोकळ झुणका खूप साधं सोपं आहे, अवघड काही नाही आहे. आणि झटपट भाजीला काय नसेल किंवा आपल्या घरात आपण चण्याचं पीठ आपण घरात ठेवतच असतोय, तेव्हा झटपट तुम्ही भाकरीसोबत तर करून खाऊ शकता. झ पोकळ झुणका झटपट.
साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि कसा व्हिडिओ वाटला तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा मी जसं हलवायला लागलो तसं पोकळ झुणका असं सुटसुटीत व्हायला लागले बघा. आणि तुमच्यासमोरच मी बनवलेलं आहे आणि सुट्टा हो झालेला आहे. चला तर आता एका पिलटीत मी काढून घेतो आणि खूप टेस्टी झालेला आहे आणि वास पण खूप छान आलेला आहे, येत आहे. आणि भाकरीसोबत तर खूप टेस्टी लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि कसा मला पोकळ झुणका कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग झालेलं आहे माझं पोकळ झुणका करून. बाय.